नमस्कार, मी हनुमंत येवले. एक बोधकथा ऐकूया, बासरीवाला आणि उंदीर. अनेक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका गावात खूप उंदीर झाले होते. घरात, शेतात, दुकानात सगळीकडे नुसते उंदीरच उंदीर होते. त्यामुळे अन्नधान्याचे नुकसान होत होते. कोणत्याही परिस्थितीत उंदरांचा नाश करायचा असे गावकरी ठरवतात. पण अनेक उपाय करूनही उंदरांचा नाश होत नाही. त्यामुळे गावकरी खूप त्रस्त होतात. ही गोष्ट शेजारी राहणाऱ्या गावातील एका बासरीवाल्या मुलाला कळते. मग तो गावात येतो आणि गावकऱ्यांना सांगतो की मी या उंदरांचा बंदोबस्त करू शकतो, पण त्या बदल्यात तुम्ही मला 100 सुवर्णमुद्रा द्याव्यात. गावकरी तयार होतात. मग तो बासरीवाला बासरी वाजवत गावात फिरू लागतो. त्याच्या बासरीच्या आवाजामुळे गावातील सर्व उंदीर त्याच्याकडे आकर्षित होतात व त्याच्या पाठीमागं धावू लागतात. तो मुलगा गावाबाहेरील नदीमध्ये जातो. त्याच्याबरोबर उंदीरही त्या नदीमधल्या पाण्यामध्ये जातात आणि पाण्यात बुडून मरतात. बासरीवाला मुलगा गावकऱ्यांकडे आपल्या कामाचा मोबदला मागतो, परंतु गावकरी ठरल्याप्रमाणे त्याला 100 सुवर्ण मुद्रा द्यायला नकार देतात. बासरीवाल्याला कळते की गावकरी लबाड आहेत. तो म्हणतो, आता मी तुमची कशी अद्दल घडवतो ते बघाच. तो पुन्हा गावात बासरी वाजवत फिरू लागतो, पण यावेळी बासरीच्या आवाजाने गावातील लहान मुले त्याच्याकडे आकर्षित होतात व तेही त्याच्या पाठीमागं धावू लागतात. गावकऱ्यांना भीती वाटू लागते. बासरीवाला उंदराप्रमाणे आपल्या मुलांनाही नदीत घेऊन जाईल. त्यामुळे गावकरी त्याला थांबवतात आणि ठरल्याप्रमाणे 100 सुवर्ण मुद्रा देतात. जो आपल्यावर उपकार करतो त्याला कधीही विसरू नये. प्रत्येकाला त्याच्या कामाचा मोबदला हा मिळालाच पाहिजे, हे आपण या गोष्टीमधून शिकलं पाहिजे. धन्यवाद.